Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम. आपण पाहतात News 24 सह्याद्री. पाहूया दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये.
खरगे, राहुल गांधी यांचा पूर्व विदर्भात प्रचाराचा धडाका. सांगलीची काँग्रेस बरखास्त करून मला पाठिंबा द्या, प्रकाश शेंडगे यांचा प्रतीक पाटील यांच्याकडे प्रस्ताव. गुंतवणुकीच्या बहाण्याने 7 जणांना तब्बल 61 लाखांचा गंडा, सायबर गुन्हेगारीत प्रचंड वाढ होतीये. लेकीच्या प्रेमापोटी शरद पवार धृतराष्ट्र झाले, सर्व सुनांचा अपमान केला, रुपाली ठोंबरे पाटील यांचं वक्तव्य. उत्तर पश्चिममध्ये उमेदवार कोण असावा हे ठरवण्याचा माझा नैतिक अधिकार नाही, खासदार गजानन कीर्तिकर यांचं वक्तव्य. सीबीआय, ईडी अन आयकर विभाग भाजपाचे शाखा कार्यालय, अंबादास दानवेंची खरबरीत टीका. पनवेल कोर्टाजवळ चिंचेचे झाड कोसळले, 4 रिक्षा आणि एका कारचे मोठे नुकसान. उत्तर महाराष्ट्रात शिवसेनेचे अस्तित्व त्या सीटवरच, म्हणून आज आग्रही आहोत, उद्याही असणार, अजय बरस्तेंचं वक्तव्य. रमजान ईदचा सण असल्याने केस कटिंग करून घरी निघाला, रस्ता ओलांडताना दुचाकीची धडक, तरुणाचा मृत्यू. राज्यस्तरीय पक्ष भाजप मगरीसारखा गिळून खातो, राजेंद्र आव्हाड यांची टीका. ठाण्यासह इतर भागांचा पाणी पुरवठा राहणार बंद. चांदोली अभयारण्यग्रस्तांना 4 कोटींचे अनुदान. बारामतीत पवारांची फिल्डिंग, 55 वर्षानंतर काकडेंची भेट, तावरेंसोबतही बंद दाराआड चर्चा. ठाकरे सरकार असताना कणकवली शहरावर अन्याय, नितेश राणे यांचा आरोप. पुण्याच्या नुमवी शाळेत शिक्षिकेकडून विद्यार्थ्याला लाथाबुक्क्यांनी मारहाण. शिंदे सेनेत इच्छुकांची धावाधाव, अजय बारस्ते यांच्या पाठोपाठ हेमंत गोडसे मुंबईत. 2024च्या निवडणुकीत युती आदित्य ठाकरेंमुळे तुटली, भाजप नेते आशिष शेलारांचा दावा. जसा बॉस तसा कार्यकर्ता, श्रीकांत शिंदेंची उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरेंसह वैशाली दरेकरांवर टीका. हातकणंगले मतदारसंघात अंतर्गत राजकीय घडामोडींनाही वेग, कोरे, आवाडे, यड्रावकर यांच्यात 1 तास बंद खोलीत चर्चा. मनोज जरांगे पाठीशी किती टक्के मराठा समाज, प्रकाश आंबेडकरांनी थेट आकडा सांगितला. पक्ष फोडणाऱ्यांच्या विरोधाचा निकाल असेल, कोण असली नकली ते जनता ठरवेल, जयंत पाटीलांचं वक्तव्य.
शिवसेनेचे उत्तर महाराष्ट्रातील अस्तित्व नाशिककरांवरच अवलंबून. अजय बारस्तेनंतर हेमंत गोडसे मुंबईकडे रवाना. हे लोक मुघलांपेक्षा कमी नाहीत, राहुल आणि लालू कुटुंबावर पीएम मोदींचा घणाघात. उदरनिर्वाहासाठी पत्करलेला रिक्षा चोरीचा मार्ग, नंबर बदलला आणि चोरीचे पितळ पडले उघडे.
सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.